पेपरपासून गुलाब बनवणे ही एक अतिशय सुंदर कला आहे. हे गुलाब दिसायला अगदी खऱ्या गुलाबासारखे दिसते. येथे मी आज तुम्हाला सोप्या पद्धतीने गुलाब बनवण्याची कृती सांगत आहे. त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे क्रेप पेपर, लाल, गुलाबी, तुमच्या आवडीचे कोणतेही रंग त्यासाठी घेऊ शकता. त्यासाठी कात्री, डिंक हे वस्तू लागू शकतात. पाकळ्या बनवण्यासाठी सर्वात आधी क्रेप पेपरच्या 3 वेगवेगळ्या आकाराच्या पाकळ्या कापून घ्या. लहान पाकळ्या साधारणपणे 3 ते 4 अशा बदामाच्या आकाराच्या पाकळ्या कापून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मध्यम पाकळ्या या 5 ते 6, नंतर मोठ्या पाकळ्या 7 ते 8. ह्या ज्या पाकळ्या आहेत ह्या पाकळ्या कापताना कागदाच्या घड्या उभ्या असतील याची काळजी घ्या, जेणेकरून त्या आपल्याला ओढताना ओढता येतील. आता पाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपण प्रत्येक पाकळीच्या मधल्या भागाला अंगठ्याने हलक्या बाहेरच्या बाजूला ओढणार आहोत, म्हणजे स्ट्रेच करणार आहोत. यामुळे पाकळीला वाटीसारखा आकार प्राप्त होईल. पाकळीच्या वरच्या कड्यांना पेन्सिलच्या मदतीने थोडे बाहेरच्या बाजूला वळवले की कर्व येईल. आता ह्या पाकळ्या पूर्ण बनवून झाल्या की आपण एका लहान पाकळीला ग्लू लावणार आहोत आणि त्यानंतर तारेच्या वरच्या टोकाला गोल गुंडाळा करून ती गुलाबाची कली असेल असे तयार करून घेणार आहे. आता एकामागून एक लहान पाकळ्या कळीच्या भोवती चिटकवायला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर मध्यम, त्याच्यानंतर मोठ्या पाकळ्या गोलाकार पद्धतीने चिटकवत जाणार आहोत. पाकळ्या लावताना त्यावर एकमेकांवर थोड्या चढतील अशा बेताने लावाव्या लागतील, ज्यामुळे फूल हे नैसर्गिक पद्धतीचे दिसेल. आता या पाकळ्या आपल्या पूर्ण लावून घेणार आहोत. त्यासाठी आपण ग्लू स्टिकचा वापर करणार आहोत, जेणेकरून हे पाकळ्या आहेत हे पाकळ्या पटकन चिटकल्या जातील.
आणि त्याच्यापासून सुंदर असे फूल तयार होईल. आता हे जे फूल तयार झाल्यानंतर या तयार फुला जर तुम्हाला शेडिंग हवी असेल तर पाकळ्यांच्या कड्यांना स्केच पेन किंवा खडूने हलका रंग तुम्ही देऊ शकता आणि याला पाकळ्यांना आकार देताना त्यांना खूप जोरात ओढू नका, जेणेकरून कागद फाटू शकेल. या गुलाबांचा उपयोग आपण बुके बनवण्यासाठी किंवा घराच्या सजावटीसाठी आपण करू शकतो. धन्यवाद.